मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ऑल इन वन अशा पर्यटनस्थळी जाणार आहोत. ऑल इन वन याकरता म्हणतो कारण हे एक धार्मिक ठिकाण तर आहेच, परंतु याचबरोबर आपण येथील विशाल सरोवरात boating चा आनंद घेऊ शकतो, येथील डोंगरावर ट्रेकिंगचा आनंद घेऊ शकतो आणि येथील जंगलामध्ये फिरण्याचा मनमुराद आनंद लुटू शकतो. चला तर मग जाणून घेऊ या स्थळाबाबतची संपूर्ण माहिती, जी आपणास येथे येण्यापूर्वी माहीत असायलाच पाहिजे. आपण या ठिकाणी पोहोचलो आहोत. सर्वप्रथम पार्किंगचे 50 रुपये देऊन आपण आपली गाडी पार्किंगमध्ये पार्क करूया. निसर्गाचे सानिध्य लाभलेले हे उत्तम पर्यटन स्थळ आहे kunwara bhivsen. कोणी याला kunwara bhimsen म्हणतात तर कोणी याला भीमालपेन देखील म्हणतात. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात kunwara bhivsen हे आदिवासी समाजाचे श्रद्धास्थान आहे. नागपूरपासून 55 किलोमीटर अंतरावर असलेल्या या स्थळी पोहोचण्यासाठी पक्का मार्ग आहे. दर्शनासोबतच अनेक जण पार्ट्या करण्यासाठी आणि मौजमजेसाठी या ठिकाणी येतात. त्यामुळे येथे नेहमीच पर्यटकांची आणि भाविकांची वर्दळ दिसून येते. आदिवासी समाजाचे दैवत असलेले हे मंदिर पुरातन आहे. श्रद्धेपोटी हजारो भाविक येथे दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी येतात. दरवर्षी हनुमान जयंतीला येथे 10 दिवसांची यात्रा भरते. या परिसरातील नागरिकांसह महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड येथून हजारो भाविक यात्रेसाठी आणि नवस फेडण्यासाठी येत असतात. तर चला मित्रांनो, आता आपण घेऊया kunwara bhivsen यांचे दर्शन. मंदिराच्या आतील भागातच या स्थळाविषयी माहितीची पुस्तके, माळा, लॉकेट्स इत्यादी धार्मिक वस्तूंची दुकान आहे. आपले आता दर्शन झालेले आहे. चला आता आपण boating चा आनंद घेऊया. सर्वप्रथम जाणून घेऊ या अथांग सरोवराबाबत माहिती. मित्रांनो, आपण pench dam ऐकलेच असेल. या पेंच नदीवरच्या धरणामधील हा जलाशय आहे. असे म्हणतात 1971ला पेंच धरणाच्या निर्मितीपूर्वी या संपूर्ण परिसरात घरे होती, लोकांचे वास्तव्य होते. धरणामुळे हा संपूर्ण परिसर जलमय झाला. तर आता आम्ही boating करणार आहोत आणि ही आमची तयारी सुरू आहे. मस्तपैकी लाईफ जॅकेट घालण्यात येत आहे आणि आम्ही थोड्याच वेळात या बोटने आम्ही निघणार आहोत तलावामध्ये. बघा, ही आमची बोट रेडी आहे. 50 रुपये आणि 100 रुपये असे दोन राईड्स आहेत या ठिकाणी. म्हणजे वेळेनुसार 15 मिनिट आणि अर्धा तास. आम्ही अर्धा तासवाली राईड घेतलेली आहे, 100 रुपयेवाली. चला तर ही आजची राईड आपली कशी राहणार आहे बघूया. तर बघा, हे आमचे रायडर्स तयार आहेत. रेडी आहे का? बिलकुल रेडी. ओके, चलो बैठ जाओ फिर.
या जलाशयात एक ऐतिहासिक व प्रसिद्ध वास्तू देखील बुडाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला पुढे पाण्याच्या मधोमध जो हिरव्या झाडाझुडपांनी वेढलेला टापूसारखा भाग दिसतो तो आहे कजलाचा महाल. यालाच कजलाचा किल्ला असे देखील म्हटले जाते. हा किल्ला कोणी व कशासाठी बांधला होता, कजला कोण होती, याविषयी आम्ही नावाड्याकडून आणि इतर स्थानिकांकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर आम्ही अगदी जवळ आलेलो आहोत या किल्ल्याच्या. हाच आहे ना तो किल्ला? कोणाचा होता ॲक्च्युली हा? काय राणीचं नाव वगैरे आहे का काही? हां, कजला. म्हणजे भीमसेनशी काय संबंध होता या राणीचा? आमच्या नावाड्याकडून मिळालेल्या माहितीनुसार कजलाच्या महालाविषयी अशी आख्यायिका आहे की कजला नावाच्या एका राजघराण्यातील स्त्रीला अपत्य होत नव्हते. त्यावेळी या ठिकाणी या गडावर वास्तव्यास असलेल्या kunwara bhivsen यांची कीर्ती दूरवर पसरली होती. भीमसेन बाबांच्या आशीर्वादाने अपत्यप्राप्ती होते अशी भावना, असा विश्वास सर्वांना होता व त्याच उद्देशाने राणी कजला अपत्यप्राप्तीच्या हेतूने या ठिकाणी आली. बाबा भीमसेन यांनी त्यांना या ठिकाणी काही दिवस राहावे लागेल असे सांगितले. राणी कजला यांची बाबांवर श्रद्धा असल्याने त्यांनी या ठिकाणी राहण्याचे ठरविले. परंतु राजमहालात वाढलेली राणी कजला या जंगलामध्ये कशी राहील हा विचार करून तिचे वडील राजा उईका यांनी आपली कन्या राणी कजलाकरिता एक विश्रामगृह या पहाडाच्या पायथ्याशी बांधून दिले. हे 3 मजली विश्रामगृह आजही या ठिकाणी जीर्ण अवस्थेत उभे आहे. पेंचच्या जलाशयामुळे या विश्रामगृहाचे 2 मजले पाण्याखाली असून वरील एक मजला आपण पाहू शकतो, तोच आहे हा मजला. मिळालेल्या माहितीनुसार 7 वर्षापूर्वी या जलाशयातील पाणी आटल्याने ही संपूर्ण इमारत दृष्टीस पडली होती व त्या इमारतीमध्ये प्रवेश देखील करता येत होता. आता मात्र या ठिकाणी प्रचंड पाणी असल्याने आपण ही ऐतिहासिक वास्तू केवळ बोटीतूनच म्हणजे दुरून पाहू शकतो. आपल्या boating ची वेळही आता संपत आलेली आहे. आता आपल्याला त्या पुढे दिसणाऱ्या टेकडीवर असलेल्या बाबा भीमसेन यांच्या मंदिरात जायचे आहे. आपले boating झालेले आहे. आता आपण डोंगरावर असलेल्या kunwara bhivsen यांच्या दुसऱ्या मंदिरात दर्शनाकरिता जाणार आहोत. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पार्ट्या होतात. पार्टी झाल्यावर म्हणावी तशी स्वच्छता केली जात नाही. जिकडे तिकडे केर कचरा पडलेला दिसतो. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना, पर्यटकांना एवढीच विनंती आहे की निसर्ग समृद्ध असलेल्या या ठिकाणाचे सौंदर्य आपल्या चुकांमुळे कमी होणार नाही याची जरूर दक्षता घ्यावी. तर आमचा हा जंगलातील प्रवास आणि ट्रेकिंग सुरू झालेला आहे. झाडाझुडपामधून वर जाणारी ही वाट कच्ची असली तरी खूप अवघड अशी नाही. आपण अगदी आरामात हा डोंगर चढू शकतो. वर काहीच खायचे प्यायचे मिळत नसल्याने आपल्यासोबत पाणी व थोडेफार खाद्यपदार्थ घेऊन जाणे फार आवश्यक आहे. हा डोंगर खूप उंच असा नाही आहे. साधारण आपण अर्ध्या तासात वर पोहोचू अशी माहिती आम्हाला स्थानिकांनी दिली. डोंगरावर चढताना थकवा आल्यास असं वाटेत आपण थोडा विश्राम देखील करू शकतो.
तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत डोंगराच्या अगदी टॉपवर असलेल्या या मंदिरात. सर्वप्रथम आपण करूया दर्शन. या मंदिरातून खालील परिसर खूप सुंदर दिसतो. पेंचचा अथांग जलाशय व हिरवेगार जंगल पाहून डोळ्याचे पारणे फिटते. तर तुम्ही जर पाण्याच्या बाटल्या इथे आणल्या असतील सोबत, तर अशा प्रकारे यूज झाल्यानंतर त्या परत न्यायच्या आहेत. बघा तुम्ही.
कार्बन एमिशन कमी करा आणि नेचरला वाचवा फ्युचरसाठी.
आणि व्हेरी गुड,
Thank you.
चांगला संदेश. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.